राज्य सरकारचे राज्य सरकारवर कर्जाचा बोजा वाढलाय. हा बोजा चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीला नऊ लाख कोटींवर जाण्याचा अंदाज आहे आणि त्यावरून Uddhav Thackeray चं विरोधकांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंवर जोरदार निशाणा साधलाय. सध्याची राज्याची राज्याची आर्थिक स्थिती काय आहे, कर्जाचा बोजा नेमका का वाढतोय, सरकार यातून कसा मार्ग काढणार, जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
राज्य सरकारवर कर्जाचा वाढता बोजा, कर्ज वर्षाअखेरीस नऊ लाख कोटींवर जाणार, विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. निवडणूक काळात मतदारांना आकर्षित करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष अनेक घोषणा करतात, पण सत्तेत आल्यावर घोषणांची पूर्तता करताना राज्याची आर्थिक घडी विस्कटते. तेव्हा मात्र राज्य सरकारला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. तशीच काहीशी स्थिती महायुती सरकारची झाली आहे. राज्याची विस्कटलेली आर्थिक घडी, त्यामुळे राज्यावरील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यामुळे दुसऱ्या तिमाहीच्या अखेरीस कर्जाचा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटींवर पोहोचला. त्यातच चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच सरकारनं चोवीस हजार कोटींचं कर्ज घेतलं. त्यामुळे वर्षाअखेरीस कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटींवर जाण्याचा अंदाज वित्त विभागानं वर्तवलाय. दरम्यान राज्य सरकारवरील कर्जाच्या बोजावरनं विरोधकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. Uddhav Thackeray, संजय राऊत आणि विजय वडेट्टीवारांनी सरकारवर खोचक टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची की करोडो रुपये, म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग्ज आहेत. तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या, सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून, म्हणजे ही काय माझी पोटदुखी नाही पण जाहिराती होत्या. हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं?
काय होणार या Maharashtra चं, या Maharashtra च्या पुढल्या पिढीचं? नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं? चारी बाजूने Maharashtra ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय.
लोकप्रिय घोषणा करत असताना आपल्या तिजोरीत काय आहे याचा विचार करून निर्णय होण्याची आवश्यकता होती, परंतु निवडणुकीच्या तोंडावर ज्या योजनांचा सपाटा सुरू केला आणि राज्याला बर्बाद केलं, राज्याला आर्थिकरित्या कमकुवत केलं, कर्जबाजारी केलं, ही उद्या हे सत्ता मिळवण्यासाठी Maharashtra ला विकतील अशा प्रकारची स्थिती राज्याची आणून ठेवलेली आहे.
विरोधकांच्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी उत्तर दिलं. खंडणी वसुली म्हटली तर Uddhav Thackeray ंच्या काळातील नेत्यांचं नाव येत असल्याचा टोला त्यांनी लगावला.
विजय वडेट्टीवार, नाना पटोलेंनी काही काळजी करायची गरज नाही, तुम्ही काळजी करू नका. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis जी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा, आमच्या तीनही नेतृत्वाने आणि खास करून मुख्यमंत्र्यांनी अत्यंत व्यवस्थित राज्याचा गाळा आणि राज्य आर्थिक दृष्ट्या सबळ राहील.
Uddhav Thackeray च्या काळात कर्जमाफीच्या माध्यमातून घोटाळा करण्याचं पाप झालं, त्यांनी कर्जमाफीवर बोलावं. अहो संजय राऊत, तुमचा आणि बांधाचा काही संबंध आहे का? तुमचा आणि शेतीचा काही संबंध आहे का? जेव्हा Maharashtra मध्ये तुमचं सरकार होतं, शेतकऱ्यांच्या सर्व योजना स्थगित करण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि Uddhav Thackeray यांनी केलं.
दरम्यान Maharashtra सरकारला किती कर्ज घेता येतं तेही पाहूया. सरकारला स्थूल उत्पन्नाच्या तुलनेत जास्तीत जास्त पंचवीस टक्क्यांपर्यंत कर्ज घेता येतं. चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत मर्यादेच्या तुलनेत अठरा टक्क्यांपर्यंत कर्ज घेण्यात आलं. चालू आर्थिक वर्षात केंद्राकडून राज्य सरकारला एक लाख सेहेचाळीस हजार सहाशे सत्याऐंशी कोटी कर्ज उभारण्यास परवानगी देण्यात आली. त्यापैकी पहिल्या नऊ महिन्यांसाठी नव्याण्णव हजार कोटी रुपयांचं कर्ज उभारलं जाणार आहे. त्यापैकी दहा हजार कोटींचं कर्ज नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडनं घेण्यात येईल. पहिल्या तिमाहीत सरकारनं किती कर्ज घेतलं आणि किती फेडलं त्यावरही एक नजर टाकूया. एप्रिल महिन्यात चौतीस हजार पाचशे एकोणनव्वद कोटी पस्तीस लाखांचं कर्ज घेतलं तर एकवीस हजार नऊशे छप्पन्न कोटींचं कर्ज फेडलं. मे महिन्यात एकोणीस हजार एकशे त्र्याहत्तर कोटींचं कर्ज घेतलं तर एकोणीस हजार दोनशे चोपन्न कोटींचं कर्ज फेडलं. जून महिन्यात बावीस हजार सातशे पंचवीस कोटींचं कर्ज घेतलं आणि बारा हजार दोनशे बासष्ट कोटींचं कर्ज फेडलं. त्यामुळे पहिल्या तिमाहीत एकूण बावन्न हजार चारशे बहात्तर कोटी रुपयांची कर्जफेड सरकारनं केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीस राज्य सरकारला चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटींचं फक्त व्याज द्यावं लागणार आहे. एकीकडे राज्यावरील कर्जाचा बोजा वाढतोय, दुसरीकडे निवडणूक काळातील लाडकी बहीण योजनेवर राज्य सरकारचा मोठा पैसा खर्च होतोय. त्यामुळे आरोग्य विभागासह अनेक विभागांना निधीची कमतरता भासतीये. नोकरदारांचे पगार थकले आहेत. आता अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे नुकसान भरपाईसाठीही सरकारला पैसा उभा करावा लागणार आहे. दरम्यान राज्यावरील कर्जाच्या बोजाबाबत मुख्यमंत्री Fadnavis आंनी एनडीटीव्ही मराठीच्या व्यासपीठावर बोलताना Maharashtra समोर अडचणी आहेत पण Maharashtra सक्षम आहे असा दावा केला होता.
आजही देशाच्या कुठल्याही राज्यापेक्षा कुठल्याही राज्यापेक्षा Maharashtra ची अर्थव्यवस्था चांगली आहे, ती स्टेबल आहे. इतकी आव्हानं असली तरीही आणि लाडक्या बहिणींचे पैसे दिल्यानंतरही याही वर्षी दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस आम्ही आमची जी काही फिस्कल डेफिसिट आहे हे तीन टक्क्याच्या आत ठेवलेलं आहे. आजही कर्जाची जी काही आमची तुलना जी जी एस डी पीशी आपण करतो, जी पंचवीस टक्क्यापर्यंत आपल्याला घेता येते. अनेक राज्य पंचवीस टक्क्याच्या वर गेले आहेत. जवळपास सगळी राज्य बावीस टक्क्याच्या पलीकडे आहेत. Maharashtra आजही आपण अठरा टक्क्यापर्यंतच आहोत, अठरा टक्क्याच्या वर गेलेलो नाही.
Bureau report, N D T V Marathi.